हे वारीचं एक वैशिष्ट्य आहे. फक्त प्रेम आणि सुख दे एवढंच बघा मागणं वारकऱ्यांचं असतं. पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन परत माघारी यायचं. बांधवांनो, वारी म्हणजे भक्ती आणि शक्तीचा संगम आहे बघा. हैबत बाबांच्यामुळे या वारीला सैनिकी शिस्त आली बघा. बांधवांनो, आपण वारी ही चालू करण्यापाठीमागं कुणाचं स्थान जास्त आहे बघूया आपण. हैबत बाबा शिंदे सरकारच्या पदरी बघा सरदार होते आणि जेव्हा अठराशे बत्तीस ला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा स्वतंत्र झाला, वेगळा झाला, तेव्हा हैबत बाबांनी हे शितोळे सरकार बघा, अंकली नावाचं गाव आहे निपाणीच्या जवळपास, तिथले हे शितोळे सरकार होते. त्यांनी वारीला राजाश्रय दिला बघा, देण्याचं काम केलं राजाश्रय. आणि बांधवांनो, जरी पटका असेल, पटका कोणाला असतो? जरी पटका जो राजा असतो त्याला जरी पटका असतो बघा. आणि पालखी जर कोणाला असते तर ज्याला राज आश्रय त्याला त्यावेळेला पालखी होती बघा. मध्ययुगीन काळामध्ये हत्ती असतील, घोडे असतील, तुतारे असतील, असा सगळा जो राजेशाही हा लवाजमा आहे बघा शितोळे सरकारांनी पालखीला दिला बघा माऊलींच्या. बांधवांनो, अक्षरशः पन्नास वर्षापर्यंत वारीमध्ये हत्ती होते याची नोंद आहे बघा. आता आपलं ऐकून कित्येकांना खरं वाटणार नाही. पन्नास वर्षापर्यंत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये हत्ती होते याची नोंद आहे बघा. नंतर वारीमध्ये हत्ती येणं बंद झालं. आणि बांधवांनो, आपण रिंगण पाहतो, वाखरीचं रिंगण असो, जास्त रिंगण होतात, परंतु या रिंगणामध्ये दोन अश्व असतात बघा. एका अश्वावरती फेटा घातलेला एक स्वार बसलेला असतो. अनेक लोकांना वाटतं तो माऊलीचा अश्व आहे, परंतु तसं नाही बघा. त्या अश्वावरती फक्त स्वार बसलेला असतो आणि त्याच्यासोबत एक अश्व असतो की जो अश्व रिकामा असतो बघा, ज्यावर कोणीही बसलेलं नसतं, फक्त गादी बांधलेली असते. बांधवांनो, या अश्वावरती स्वतः ज्ञानेश्वर महाराज विराजमान आहेत अशी समस्त सगळ्या वारकऱ्यांची श्रद्धा आहे बघा. अशी दोन अश्व एकत्र येतात आणि रिंगण होतं. अहो, रिंगणाचे दोन प्रकार आहेत. उभं रिंगण म्हणजे रस्ता.